लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
गावामध्ये आज जिल्हा नियोजन समिती याच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या नवीन अंगणवाड्यांचं लोकार्पण सोहळा आपण आज पा पूर्ण केला आहे. अकरा लाख रुपयाचे एक अशा चार अंगणवाडी जवळपास चव्वेचाळीस लाख रुपयाचं काम आपण याचं आज पूर्ण केलं आहे आळसंदमध्ये. याचा निश्चितपणे फायदा गावातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना त्यांच्या शैक्षणिक त्यांच्या आयुष्याचा पाया भक्कम करण्यासाठी शंभर टक्के होईल. गेल्या काही वर्षामध्ये अनिल भाऊंनी खूप मोठं काम या आळसंद गावामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. अंतर्गत रस्ते असतील, गावाला जोडणारे मोठे रस्ते असतील, पी एच सीसारखं मोठं काम असेल किंवा पशुवैद्यकीय दवाखाना असेल, या सगळ्यांच्या बरोबर शैक्षणिक सुविधेकडे लक्ष देण्यासाठी खूप चांगलं काम डी पी डी सीच्या माध्यमातून करण्यात आले आणि जिल्हा नियोजन समितीनं दिलेल्या ह्या चव्वेचाळीस लाखाचं कामाचा आज लोकार्पण सोहळा आपण पूर्ण केला आहे. निश्चितपणे याचा फायदा या गावातल्या सगळ्या गोरगरीब लोकांना, मुलांना त्यांच्या शंभर टक्के होईल.
आठ जुलै रोजी आळसंद गावांमधील चार अंगणवाडी इमारतीचा गृहप्रवेश शुभारंभ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय सुहास भैया यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर, लोकनियुक्त सरपंच अभिनंदन जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व अंगणवाडी सेविका, गावातील मोठ्या संख्येने लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सुहास भैयांनी चारी अंगणवाडीची अतिशय बारकाईने पाहणी केली व एखादे काम अधुरी राहिली असेल तर त्वरित ते काम पूर्ण करण्याचे आदेश आदेश दिले. तसेच एका अंगणवाडीच्या बाहेरील बाजूस पिण्याचे पाण्याची आड होते, भैयांचे त्याकडे लक्ष गेले असता भैयांनी त्याची दखल घेत त्वरित ॲड पूर्ण पॅक करावे असे आदेश दिले. तसेच खंडोबा मंदिराकडे जाण्यासाठी बसलेल्या ब्लॉकचे देखील पाहणी केली. खंडोबा मंदिराचे देखील पाहणी करून कोणते काम अपुरे राहिले असेल तर त्वरित ते काम पूर्ण करण्याचे लोकांना आश्वासन दिले.
पूर्ण राहिले पाठीमाग छतवर
पाहणी करून झाल्यानंतर मध्येच संशोधन शिकलगार यांच्या घराजवळ थांबून तेथील वयस्कर आजी यांचे देखील शासकीय कामातील अडीअडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले.
नाही तुम्हाला मी जरा उद्या बीडीओ साहेबांना सांगतो, त्यांना सांगतो करून द्याल तिथे. हा.
गेले अनेक दिवसापासून अंगणवाडीची समस्या मोठी होती, परंतु स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून ह्या ह्या आळसंद गावासाठी चार अंगणवाडीचं काम पूर्ण झालं. खरं तर आम्हाला सांगायला अत्यंत दुःख होतंय, कारण का ज्यावेळेला ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं त्या इलेक्शनमध्ये आम्ही लोकांना शब्द दिलेला होता. कारण का माणसाच्या आयुष्यामध्ये पहिला जो क्षण असतो तो म्हणजे अंगणवाडी. कारण का माणसाच्या आयुष्यातली पहिली सुरुवात जिथून होते ती अंगणवाडी असते आणि शेवटचा क्षण असतो तो स्मशानभूमी असते. खरं तर ह्या आळसंद गावावरती इतका अफाट प्रेम करणारा आमदारच ह्या मतदारसंघामध्ये राहिला नाही, ह्याचं फार मोठं दुःख आहे. परंतु त्याच ताकदीनं आमच्या आमचे नेते सुहास भैया बाबर यांनी देखील आमच्या गावावरती तसंच भाऊंच्या सारखं प्रेम केलं. खरं तर भाऊंच्या प्रयत्नांना खरं तर आज यश येते. आमच्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल चार साडेचार कोटीचं, अंगणवाडी, मी जसं आत्ता मगाशी सांगितलं, जसं माणसाची सुरुवात अंगणवाडीपासून होते तसेच दुरावस्था आमच्या स्मशानभूमीची झालेली होती. आणि आज खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर स्मशानभूमीसुद्धा आमची देखणी झाली. खरं तर हे सगळं श्रेय ह्या मतदारसंघाचे नेते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर व सुहास भैया बाबर यांच्या प्रयत्नातून झालं. आज रस्ता राहिला नाही असा एकही रस्ता नाही. आमच्या गावात इतिहासात न पडलेला डांबर देखील त्या रस्त्याला डांबर पडलं.